आता आपण बिटापासून कसा कलर तयार करायचा ते पाहूया. प्रथम बीट घेऊन ते खिसून घ्यावे खिसणीने.
कुठं म्हणाले?
त्यानंतर खीस कपड्यात घ्यावा. नंतर रंग पिळावा.
हा
हा कलर तयार आपल्याला.
येतच नाही कोण.
बघा, एकदम छान कलर तयार.
आमच्यासारखं बघतो पोट्या.
हा कलर झाला आपल्याला रेडी. बघा, डायरेक्ट लावता येतो हा. हा झाला आता ओला कलर. याचा जर सुका कलर करायचा असेल तर आपण पुढची प्रक्रिया बघूया. जसा आपण कॉर्नफ्लॉवर पासून कलर तयार केला होता तसाच आपण याचा सुका कलर सुद्धा तयार करू शकतो. त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि नंतर थोडा थोडा कलर टाकायचा याच्यात. नंतर रात्रभर कलर फॅनमध्ये सुकू द्यायचा, फॅनच्या हवेखाली सुकू द्यायचा आणि सकाळी मिक्सरमधून काढून चाळणीने चाळून घ्यायचा आणि आपला कलर तयार होईल.